कृष्णा नदी पात्रातून चौदा वर्षीय नेहा सहानीचा मृतदेह सापडला. स्पेशल रेस्क्यू फोर्सची शोधमोहीम यशस्वी. मिरज ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतील निलजी बामणी हुडा परिसरात कृष्णा नदीपात्रातून एका अल्पवयीन मुलीचा मृतदेह आज अकरा नोव्हेंबर सायंकाळी चार वाजून तीस मिनिटांनी सापडला. पोलीस पाटील सचिन कोलप यांनी याबाबत स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या आपत्कालीन पथकाला तसेच मिरज ग्रामीण पोलिसांना माहिती दिली. घटनास्थळी स्पेशल रेस्क्यू फोर्सचे पथक दाखल झाले. त्यांनी पाहणी करून मृतदेह नदीपात्रातून बाहेर काढला. पोलीस तपासात समोर आले की छठ पूजेच्या दिवशी सांगलीतील आयर्नविन ब्रिजवरून एका मुलीने नदीत उडी मारल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी सांगली शहर पोलिसांना दिली होती. त्या दिवशी नदीचा प्रवाह प्रचंड असल्याने मुलीचा शोध लागला नव्हता. त्यानंतर सलग दोन दिवस स्पेशल रेस्क्यू फोर्स व सांगली शहर पोलीस पथकाने कृष्णा नदीपात्रात शोधमोहीम सुरू ठेवली होती. अखेर आज मिरज ग्रामीण हद्दीतील निलजी बामणी परिसरात त्या मुलीचा मृतदेह आढळला. मृत मुलीचे नाव नेहा बाले सहानी, वय चौदा वर्ष सहा महिने, राहणार संजयनगर हनुमान मंदिर असे आहे. या प्रकरणी सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे अंमलदार करत आहेत. घटनास्थळी स्पेशल रेस्क्यू फोर्सचे सागर जाधव, कैलास वडर, आसिफ मकानदार, आकाश कोलप, महेश गव्हाणे, सदाशिव बेडेकर, अनिल बसरगट्टी आदींची उपस्थिती होती. त्यांच्या तत्परतेमुळे अखेर मृतदेह शोधण्यात यश आले.